स्टार्ट। काल दनपार मर्डर काल दनपार मर्डर झाला अजून एफ आय आर रजिस्टर जाऊ ना आणि आज आम्ही टाइम दिता पाच सांचे पाच मेन तरी एफ आय आर रजिस्टर करची असलेल्या आणि एकवीस जे कोण हा पण बॉडी अरेस्ट करून दिली जेव्हा ठाम निर्णय सगळे सगळे वाड्या वेळेन जमलेले आहे

थकता आणि आपल्या जाग्यांची हील कटिंग करता ती हील कटिंगच्या संदर्भाची दखल घेऊ म्हणून तो थंय वता आणि ताजे ताका मारहाण जाता आणि त्या मारहाणीत मृत्यू पावता आमच्या पेडणे तालुक्यात आठ दिसां पहिली जैतिरचे उगम्या फायरिंगेचो इन्सिडेंट झाला म्हणता म्हणसर आता मारहाण आणि मारहाणीतल्या डेथ हे सगळे आमकां सर्वसामान्य लोकांक सामकी भिरांत निर्माण झाला जर आम्ही आमच्या जमनी खातीर वो आता खोत फॅमिली आम्ही ॲटलिस्ट सध्या तरी आमच्या हातात जे वन ॲन्ड फोर्टीन फॉर्म मेळ्यात ताज्या मार्फत असेच कळटा की तो टेनंट असा टेनंट कॉलम ताजे नाव असा एग्रिकलचरल लँड असा सो त्या लँडा संदर्भात तो प्रोटेक्ट करता करता आयज जीव दिवचो ताजा जीव पडलो ताका हे कित्याक लागून कळलं आम्ही जमनीच्या बाबतीत सगळेच जाण संवेदनशील प्रत्येकाक दिसता की आपली जमीन सुरक्षित रावची आणि ती सुरक्षित खातीर तो जीवचे रान करता फाटल्या दिसांनी तेरेखोल गावान अशी जमनीच्या संदर्भात बॉन्सर हाडले बॉन्सरां गावान धुमाकूळ घातला आणि त्या भं एल्बीस आमचो एल्बीस रॉड्रिगीस तो डॅडीची डेथ झाली म्हणटा आणि अनेक अशी प्रकरणं घडल्यात की तुम्ही जर तुमच्या जमनीच्या संदर्भात प्रोटेक्शन वता तुमकां मार पडटलो कालच्या ह्या मारहाणीतल्या ताजे मरण आलं सो पेडणे तालुक्यातला सर्वसामान्य नागरिक हो आता भि भियो, भिवून जगता की आमची प्रॉपर्टी दोळ्यात एकत कॉन्ट्री त्या हिल कटींग करता रस्ते करता आणि आम्ही जाब विचारीत जाल्यार आम्हाला मार पडतात आणि बदल्या किती जाता काय जायना कंप्लेन फायल करप घरा बसप वाट पळप केला आफयता ते सो ह्या परिस्थितीत पेडण्यात नागरिक जगता ही अत्यंत खेदजनक गोष्ट असा निदान उमात खोत दुर्दैवी उमकात खोत हांच्या रुपान आणि जो ताका जीव वगडावचा पडला त्या हातुतल्यान तरी आम्ही सगळ्या जणांनी एक जाऊन आमच्या जमनी खातीर राखण करत आणि सरकाराकडे मागता की जर एक एखादं मनीस पोलीस स्टेशनचे जाव अधिकाऱ्याकडे जर वचत झाली ताची तातडीन दखल जाय जे अशें म्हणणें आसा की ताजी जर दखल त्या वेळाचेर घेतिल्ली जर ताका जीव वगडाव पडचो ना आयच्या आमच्या या मेमोरंडमात आम्ही इतलें सादर केला की फक्त जे कोण तातून मारेकरी घातल्यात जे जा मारपाक मारपास जांच्या आदेशाचे तांच्यांनी मारण केला तिथल्याच्या पुरते मर्यादीत न राहता जे अधिकारी असतात ज्या अधिकाऱ्यान हे असले मेमोरंडम ताज्याकडल्यानं घेऊन आपल्याकडे दौरल्या काहीच कारवाई केली ना तांक रजिस्टर करपा तांचे ऑफेन्स रजिस्टर करपाचो खर मागणी जेणे करून तांगा कळ मिळत की बाबा सर्वसामान्य नागरी एखादी कंप्लेंट घेऊन येत जाल्यार आम्हाला ताची दखल घेऊची हा असं म्हणून ती दखल घेतली गेली ना कारवाई झाली ना म्हणून कदाचित आमच्या खोत फॅमि खोतमागा खोताचो जीव गेला तालुक्यान ह्यो सगळ्यो गजाली घडटा ताजो भंय निर्माण झाला ताच्या खातीर सरकारान स्पेशली आमदार जीत आरोलकरां आणि आमच्या पेडण्यातल्या दुसरे आमदार प्रवीण आर्लेकरांनी याच्या बाबतीत नजर कडक नजर दर दिसान दीस गुन्हे घडत असा तर जीव गेला सो मागता आम्ही या प्रकरणाकडे अत्यंत गंभीरतेन पळयले आणि खोच आम्ही पुराय ते दितात आणि त्याच्या बरोबर आम्ही रावतले आणि अशा प्रकारे जर पेडणे तालुक्यात घडत असतात त्या त्या आमच्या आम आदमी पार्टी मांद्रेच्या वतीने नागरिक या नात्यान आम्ही सदैव तुम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर जेव्हा येथे वडली झगडी जातात सा पणजे सारख्या जाग्यात सिटीन त्यांना म्हणजे आज प्रूव जाता की पोलिसांचा कोणाकूच भय उरिल्लो ना आता लेबरांक हंगा भीत हाडून दवरल्या पण लेबर म्हाका दिसता दुसऱ्या गांवांत वचून कोणाचो मर्डर केन्ना केपासदात आसूंक शकना सो दे हॅव बीन गिवन द एश्युरन्स की तुम्ही जाय ते करा तुम्हाला ना अशें कोणें कोणीतरी तांकां पॉलिटिकल तांचो हात आसा म्हणून तांकां अशुरंस so, दिले आसा सो आम्ही हाचो निषेध करता आणि जर या केसीन सारकें इन्वस्टिगेशन झाले ना आणि जर उमाकान खोट बाबाच्या परिवाराक न्याय मेळ ना जे वी वील टेक द नेक्स्ट स्टेप आणि आम्ही गव्हर्नराकडे सुद्धा आता वचं एक प्रोसेस सुरू केल्लो असा कित्याक इट इज टायम डेट द गव्हर्नर समन्स द होम मिनिस्टर अँड डिमांड्स डेट ही सेट डाऊन फ्रॉम हिज रोल किया आज होम मिनिस्टर डॉ प्रमोद सावंती कंप्लीट फेलियर झालेली असा